नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कवळ्याच्या वड्या. तर कवळा इथे निवडून घेतलेला आहे. तर इथे मी आता हा कवळा कापून घेणार नाही आहे, कारण त्याचं पान पण काढून घेतलेलं आहे, कापायची काही गरज नाही आहे. एक कांदा कापून घालणार आहोत. कांदा घातल्यानंतर 8-9 पाकळ्या लसणाच्या ठेचून घालायच्या आहेत. 1 इंच होईल इतकं आलं सुद्धा ठेचून घालायचं आहे. 4 मिरच्या घेतल्यात, त्या सुद्धा ठेचून घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा हळद, 1 चमचा आगरी पद्धतीचं लाल तिखट, चवीपुरतं हिंग, पाव चमचा गरम मसाला. हे सर्व या पानांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कवळा चांगला चुरून घ्यायचा आहे. जर तुम्ही कापला असेल तर चुरायची गरज नाही आहे, ते आपण न कापता घेतलेलं आहे. असं केल्याने मसाले सर्व पानांना व्यवस्थित लागतात आणि चुरल्यानंतर त्याचा चिकटपणा बाहेर पडतो आणि त्या पानांमधूनच ओलावा बाहेर पडतो. तुम्ही बघू शकताय कवळा चुरून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण बेसन घालूया. तर इथे मी 2 मोठे चमचे होईल इतकं बेसन घालत आहे आणि 1 चमचा तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्याने वड्या चांगल्या कुरकुरीत होतात. तांदळाचं पीठ घातल्यानंतर लिंबा एवढ्या चिंचेचा कोल काढलेला आहे तो घालूया. चवीपुरतं मीठ, कारण चिंचेमध्ये थोडंसं मीठ आहे, कारण चिंच गोळ्यातली घेतलेली आहे. 1 छोटा चमचा होईल इतका ओवा हातावर चोरून घालायचा आहे. 1 चमचा जिरा, 2 छोटे चमचे तीळ घालूया. 2 चमचे तीळ. वडीमध्ये तीळ खूप सुरेख दिसतात आणि मस्त क्रंची होतात. आता यामध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत. तर इथे मी 1 चमचा होईल इतकं तेल घालत आहे. तेल घातल्याने वडी चांगली मोकळी होते, खुसखुशीत होते. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स करताना पाणी बिलकुल घ्यायचं नाहीये, गरज पडली तरच पाण्याचा वापर करायचा आहे, कारण कवळ्याला एक स्वतःचा ओलावा असतो आणि चिकटपणा सुद्धा असतो.
आणि आपण त्यामध्ये चिंचेचा कोळ घातलेला आहे, त्यामुळे पाणी घालायची गरज पडत नाही. वाटलंच तर तुम्ही 1-2 चमचे पाणी घालू शकता. आता तुम्ही बघू शकताय मिक्स झालेला आहे. मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकताय पीठ मिक्स करून झालेलं आहे आणि अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. तर आता आपण जर तुम्हाला ही वडी उपवासाला खायची असेल, तुमच्यामध्ये कांदा आणि लसूण चालत नसेल तर ते नाही टाकलं आणि तशीच केली तरीसुद्धा ती खूप छान लागते. मग त्यामध्ये थोडीशी मिरीपूड घातली की ती चवीला अगदी सुरेख लागते. तर आता हे वडीचं पीठ तयार झालेलं आहे. जशा आपण कोथिंबीरच्या वड्या करतो त्याप्रमाणेच ह्या वड्या सुद्धा वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे एक मी स्टीलची जाळी घेतलेली आहे आणि असं त्याला तेल लावून घेत आहे. तेल लावून घेतल्यानंतर त्यावर हा कवळा लावून घ्यायचा आहे. पीठ जास्त पातळ करू नये म्हणून मी सांगितलं, जर तुम्ही पीठ जास्त पातळ केलं तर तुमची वडी नरम होऊन जाईल. थोडंसं पीठ घट्टसरच हवं, म्हणून कवळा जेव्हा आपण पिठामध्ये मिक्स करतो तेव्हा पाणी घ्यायचं नाही. पाण्याची गरज पडली तरच पाणी घ्यायचं. आपला अर्ध भांडच भरलेलं आहे कारण कवळा थोडा कमी होता आणि एकदम पातळ केलं तर एकदम पातळ वड्या होऊन जातील. म्हणून ह्या वड्या खायला खूपच सुंदर लागतात आणि ह्यांना जे आंबट चव असते ती खूप छान लागते. चिंचेच्या कोळाशिवाय ह्या वड्या चविष्ट लागत नाही आणि कवळ्यामध्ये चिंच ही मस्त आहे. एकीकडे मी पातेलीमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, थोडंसं कमी पडलेलं आहे, ठीक आहे. इतक्या जाडीची मला वडी करायची आहे. अगदीच पसरलं तर एकदम पातळ होऊन जाईल. आता ह्या आपल्याला 15 ते 20 मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. तर वाफवण्यासाठी तर आता हे मी वाफवायला ठेवत आहे. पातेलीतलं पाणी उकळायला लागलेलं आहे. आता आपण ही कवळ्याची आता आपण या वड्या वाफवायला ठेवूया. त्यावर असं झाकण द्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया, सुरी घालून बघूया. सुरी मस्त क्लीन आलेली आहे, याचा अर्थ वड्या वाफून झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ह्या वड्या थंड करायला ठेवूया. तर आपण हा कवळ्याचा जो पेना होता तो थंड करायला ठेवला होता, मस्त थंड झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्याला आता आपण कट करून घेऊया.
पहिल्यांदा त्याला कडेहून असं सोडून घ्यायचं आहे. कडा सुटल्यानंतर कट करून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर यात आपण असं कट करून घेतलेले आहेत. पूर्ण कट करून घेते. तर आता या वड्या आपण फ्राय करून घेऊया. तर मंडळी, सर्व वड्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि मी चौकोनी कापून घेतलेले आहेत. तुम्हाला जर दुसरा कुठला आकार कापायचा असेल तर तो तुम्ही कापू शकता. तर आता या वड्या आपण फ्राय करून घेऊया. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं, आता आपण त्यामध्ये वड्या घालून घेऊया. वड्या फ्राय करत असताना जास्त टाकू नये, कारण जर तुम्ही जास्त वड्या तेलामध्ये टाकल्यात तर तेलाचं टेम्परेचर डाऊन होईल आणि मग वड्या तुटण्याची शक्यता असते. तर मी इथे 6 वड्या टाकलेल्या आहेत. गॅस मीडियम आचेवर ठेवलेला आहे. जर तुम्ही फास्ट गॅस ठेवलात तर वड्या वरून ब्राऊन होतील पण आत अर्धवट कच्च्या राहतील. जर तुम्हाला क्रिस्पी हव्या असतील तर गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे. आणि अगदीच जर तुम्ही मंद गॅसवर जर वड्या फ्राय करायला ठेवल्यात तर त्या खूप जास्त तेल पितील आणि मग कढईतून काढल्यानंतर लगेच मऊ पडून जातील. ह्या 2-3 गोष्टी आहेत ह्या लक्षात ठेवायच्या फ्राय करत असताना. तर इथे 10-15 सेकंद झालेली आहेत. मी वड्या पलटून घेते. तुम्ही बघू शकताय मस्त कलर आलेला आहे. ह्या कवळ्याच्या वड्या आंबट चवीच्या असतात आणि खूप छान लागतात. आता यामध्ये मी खोबऱ्याचं वाटण घातलेलं नाहीये. तुम्हाला जर त्यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा ओला नारळ घालायचं तर तुम्ही घालू शकता. मी या फक्त मसाल्यांमध्ये केलेले आहेत. तर वड्या फ्राय केलेल्या आहेत, बघू शकता आणि कलर देखील खूप छान आलेला आहे. आता या मी तेलामधून काढून घेते आणि राहिलेल्या वड्या सुद्धा फ्राय करून घेते.
तर ही जी वडी आहे ती खूप क्रिस्पी झाली आहे. तुम्हाला मी तिचा आवाज दाखवते. तर अशा प्रकारे आपल्या कवळ्याच्या वड्या फ्राय करून झालेल्या आहेत. खूप चविष्ट अशी पावसाळी रेसिपी आहे आणि श्रावणी सोमवारात प्रत्येक घराघरामध्ये कवळ्याचा एक तरी पदार्थ बनतो, कारण भगवान शंकराला कवळा हा अतिप्रिय आहे आणि जो उपवास असतो तो कवळ्याच्या भाजीने सोडला जातो. तर आज आपण त्याच्या वड्या केलेल्या आहेत आणि खूपच चविष्ट अशा या वड्या लहान मुलांपासून सगळे खातात, सगळ्यांना आवडतात. तर अशा प्रकारे कवळ्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.